नमस्कार, मी संभाजी कांबळे, samata Marathi network या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Bhartiya bahut mahasabha आणि विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी शहात्तरवा sanvidhan दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे सचिव नामदेव कांबळे, आनंदराव कांबळे यांच्यासह अनेकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. त्यानंतर उपस्थितांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. त्यानंतर मुंबईत झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व भारतीय जवानांना व नागरिकांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार व आर्यन गायकवाड बोलताना काय म्हणाले पाहूया.
समस्त देशवासियांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जगातलं सर्वोत्कृष्ट sanvidhan लागू झालं. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संवि sanvidhan दिवस दिवस म्हणून आपण साजरा करतो. ज्या महामानवानं परमपूज्य बोधिसत्व dr babasaheb ambedkar यांच्या लेखणीतून सर्वसामान्य जनतेच्या शेवटच्या टोकाच्या अधिकाराच्या मूल्याचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं हे sanvidhan आपल्या देशवासियांना दिलेलं आहे. या देश संविधानामुळेच आज देश आपला अखंड आहे आणि देशाचे मूल्य हे जपल्या जात आहेत. जगासमोर आदर्श असं sanvidhan आपल्या भारताचं sanvidhan आहे. अशा sanvidhan दिनानिमित्त मी समस्त देशवासियांना, कंधारवासियांना, सज्जन नागरिक नागरिकांना शुभेच्छा देतो. सर्वांना sanvidhan दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी त्या देशाचं अतिशय अतिशय महत्वाचं, मानव जीवनाशी निगडीत असणारं, माणसाला बांधून ठेवणारं हे sanvidhan दिलेलं आहे. जगाने त्याचा स्वीकार केलेला आहे, वाहवा केलेली आहे, स्तुती केलेली आहे. अशा या महाज्ञान उपासक बोधिसत्व परमपूज्य dr babasaheb ambedkar यांनी हे मोलाचं असं sanvidhan आमच्या देशाला दिलं आणि आमचा स्वाभिमान या संविधानामुळं जागृत केला. सर्व जाती धर्माचा अभ्यास केला, सर्व पस्तीस हजार ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्या पस्तीस हजार ग्रंथामध्ये पंचवीस हजार ग्रंथ असे आहेत की जे बाबासाहेबांना तोंडी पाठ होते. विविध प्रकारच्या भाषा बाबासाहेबांना बोलता येत होत्या, लिहिता येत होत्या. आणि या ज्ञानाच्या महामेरूने, ज्ञानाच्या उपासकाने या देशाला अतिशय महान असं sanvidhan दिलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, यामध्ये लग्न झाल्यानंतर दोन भावंड एकत्र राहणं फार मुश्किल आहे, अवघड आहे. परंतु एकोणतीस राज्य, दहा धर्म, सात हजार पाचशे जाती, तीन हजार भाषा, अनेक संस्कृती आमच्या देशामध्ये आहेत, अनेक पंथ आहेत. पंचेचाळीस कोटी कुटुंब आमच्या देशामध्ये आणि एकूण आमच्या देशाची लोकसंख्या एकशे छत्तीस कोटी आहे. आणि या सर्वांना या संविधानाद्वारे बाबासाहेबांनी एकत्र बांधून ठेवलेलं आहे. ते अतिशय मोलाचं आणि महान असं संविधान आमच्या देशाला दिलं. बाबासाहेबांनी संविधान लिहिताना कुण्या जाती किंवा कुण्या धर्माचा द्वेष केला नाही, कुण्या पंथाचा द्वेष केला नाही, सगळ्यांसाठी समसमान असं संविधान बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.